नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांना आता आधार कार्ड प्रमाणेच आता युनिक I I D card मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांची संख्या, त्यांच्या नावे असलेली एकूण जमीन, त्यांच्या बँक खात्याची माहिती अशा पद्धतीने आधार क्रमांकाच्या आधारे त्यांना आता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच युनिक I D card मिळणार आहे. शासनाने घेतलेला निर्णय आहे. या आय डीद्वारे एका क्लिकवर शासनाला शेतकऱ्यांची पूर्ण माहिती आता पाहता येणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आधार क्रमांक आणि पॅन कार्ड प्रमाणे शेतकरी ओळखपत्र क्रमांक देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. महसूल आणि कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांचे आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक आणि शेतीची सर्व माहिती गोळा करण्याचे काम हाती घेतलेले आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे. राज्यातील कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यामार्फत अनुदानाची थेट रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असते. यासाठी शेतकऱ्यांना त्यांचे बँक खाते, आधार क्रमांक आधार कार्ड सोबत लिंक करणे सुद्धा आवश्यक आहे. जे शेतकरी शासकीय योजनांचा लाभ घेतात त्यांची माहिती शासनाकडे अगोदरच आहे, मात्र उर्वरित जो डेटा आहे तर तो शासनाकडे नाही. राज्यातील शेतकऱ्यांची संख्या, त्यांच्या नावे असलेली एकूण जमीन, त्यांच्या बँक खात्याची माहिती या पद्धतीने आधार क्रमांकाच्या आधारे त्यांना शेतकरी ओळख क्रमांक देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यासाठी महसूल विभागाकडे हे काम सोपवण्यात आलेले आहे. लवकरात लवकर प्रत्येक शेतकऱ्याला हे कार्ड मिळणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.